ही तर मला अजिबातच पटत नाही. हे ही नकटी पिवळ्या साडीवाली नकटी आणि कुरळ्या केसाची मला अजिबात पटत नाही. आणि ती त्या हिला सपोर्ट करत होते मी, काय तिचं नाव, ते नाव नाही मला तिचं माहिती काय, पण ती लाल साडी आता घातली तिने सध्या आणि लुकडी आहे गावाकडची, लुतुंगडी तुतुंगडी आहे ती लय अशी, ती लय लय ॲटिट्यूडनी करते आणि लय स्वतःला शाणी समजते आणि लयच भारी असल्यासारखं. आता कालच्याच ह्याच्यात राखी सावंतचं काय ते तिच्या आईला फोनवर रात्रीच झाला ना ग तो भाग, तिच्या आईला फोनवर बोलण्याचं म्हणजे ती नाही का असं काहीतरी दाखवलं होतं, मला काही तेवढं कळत नाही, पण ती आईला फोन, तिची आई गेलेली, ती आईला बोलण्याचं असं म्हणजे हे करत होती, तर ती किती हसत होत्या. आणि तिच्यावरून ती ती दुसरी एक बाई, तिचं तर काय मला नाव बिन गाव बी माहिती नाही, ती सिरियलमध्ये बघितली असेल कोणच्या तरी एकदा, त्याच्यावर हिथंच बघितली ती. आणि ती दुसरी बी दाखवत होती, ती वाळली वाताडी नाही का टिवटिव आणि हातपायाची, ती तिच्या खांद्यावर बगलत जाऊ जाऊ हसत होती. आणि ती तिच्या शेजारची ती वयस्कर असून ती बी हसायली नाही, ही तरी कशानं वयस्कर आहे, काय वारकी आहे वय, वाळली टिवटिव आणि हातपायाची, ती तरी काय वारकी आहे वय. पण असं ती ती इमोशनल झाली ती राखी सावंत, इमोशनल झाली ती, म्हणजे तिला आईची आठवण आली, ती सिरियस होती, ती रडत होती. मग हिच्या काय थोडं बी काय झालं, पाणी सुटलं नाही का, इतकी कशी आहे बिना आबरूची, हिला थोडी माया दया नाही, हसते कुशाल तिच्या बघलं शिरो शिरो हसते. अशानं काय तिचा काय म्हणतात टी आर पी वाढतो का, हिला लय डोक्यावर बसून नाचते नाही, हिला वाटतं मला डोक्यावर बसून बसून नाचवलंय, मला बिग बॉसमध्ये घेतलंय, आता मध्ये कुठला कार्यक्रम झाला त्याला बी घेतलं, तिला वाटायला लागले मी लयच मोठे, काय म्हणतात त्याला, ते काहीतरी डोक्यावर ताजमहल ठेवून नाचतात की डोक्यावर ताज असतं ते बड्डेचा तसलं ठेवून नाचतात का, तिला वाटतं तसलेच झाले मी मिस ब्युटी क्वीन का काय म्हणतात ग,
राज.
नाही नाही ते काहीतरी होतं की ते ऐश्वर्याला मिळालेलं,
क्वीन.
ते काहीतरी असतं ताज ताज का काहीतरी म्हणतात त्याला, ते नाही का बड्डे असल्यावर ते वरी ठेवतात मुकुट,
ताजमहल. तीच किंग.
आणि ती ठेवल्यावर ते तिला तसं वाटायलंय माझ्या टकोऱ्यावर तसलं तसलं ठेवलंय का काय. मी तिला सपोर्ट करत होते बरं का, पण ती कालपासून माझ्या डोक्यात गेलेली. तर आणि आता यातलं तर कोणाला सपोर्ट करत नाही, फक्त काय म्हणतात जिंकले ट्रॉफी तर ते बारका कोण आहे ना प्रभू साळवे ना, हां जिंकला तर त्यो त्यो बिचारा जिंकावा, कारण त्यो लहान बी आहे गरीब बी आहे, त्यो बी काय काय वेळ डोक्यात जातो बरं का, पण त्यो लहान बी आहे गरीब बी आहे आणि शिव शिवाय आपल्या जात बाई, त्यो जिंकावा आणि त्याला ट्रॉफी भेटावा शेवटी. बाकी कोण याच्यातलं सपोर्ट करणार नाही. ही ही बी होती मालिकेत, ही बी एवढी काय त्यांना काय कमी नसतं.
पण ह्यो बिचारा आहे, याला काहीच नाही, राहायला घर बी नाही. तर ह्यो जर चांगलं व्हावं, सूरजपेक्षा बी ह्याची लय गरिबी, तर हे जर ह्याला जिकावा ट्रॉफी, मला असं वाटते. तुम्हाला काय वाटते तुमचं मत तुम्ही मांडू शकताय, पण मी त्याला वोट करेन जर निवडलंच तर. आणि बाकी दुसरं कोणी नाही. सागर कारंडे मी त्याच्या मालिका बघायचे, काय म्हणतात त्याला, हा चला हवा येऊ द्या बघायचे त्याच्यात, पण ह्याच्यात आल्यापासून ते आवडाना मला. रिजेक्ट, त्याला आपला सपोर्ट नाही. कारण माणसाचा खरा गुणवंत स्वभाव लगेच कळतो, लगेच बाहेर येतो, खरा स्वभाव लगेच बाहेर येतो. आणि राखी सावंत काय तिला सपोर्ट करायची गरजच नाही, कोणी तिला ऑलरेडी सपोर्ट आहे, ती सपोर्टसाठी येतच नाही. तर ठीक आहे, कोण कोण बघतंय सांगा मला. हे काय म्हणतात त्याला, बिग बॉस. आणि कुणाचं काय मत असेल त्यांनी मांडा, मला कमेंट करा, काय विषय नाही, मला काय राग येत नाही. मी माझं मत मांडलं, तुमचं काय वैयक्तिक मत असेल ते तुम्ही मांडू शकताय, बरोबर का? मी बऱ्याच दिवसात व्हिडिओ टाकते. ही नकटी तर मला अजिबात पटत नाही, नुसती आरडतीन किंचाळतीन ओरडती नुसती नुसती आरडती. आरडणाऱ्या माणसाचं माझं डोक्यातच जातंय माणूस. नुसतीच आरडती नुसतीच आरडती, तिला ओरडण्याशिवाय हिला काही हेच नाही, दुसरा काय नादच नाही. आणि ती तर नुसती खेकाळती, ती टिवटिव आणि हातपायाची, ती नुसतीच खेकाळती, नुसती दाताडी ती. अशाने काय होतंय, माझ्यासारख्याला घेतलं असतं तर आमच्यासारख्या गरीबाचं काहीतरी होईल तरी हो. ह्यांना काय ऑलरेडी ठेवाय जागा नसती, ह्यांनाच घेतात. आमच्यासारख्या गरीबाला घेतलं तर काय म्हणतात ना, काहीतरी चांगलं तरी होईल कुणाचं, एखाद्याचं चांगलं होईल, त्यांच्या गणगोताचं त्यांचं चांगलं होईल. ठीक आहे बघू. ह्याच्यासाठी काय जास्त सबस्क्रायबर जास्त फॉलोअर्स काय लागत नाही हां, फक्त टॅलेंट लागतं. ह्याच्यात कुणीही भरलंय कुणीही भरलंय कुणीही भरलंय कुणी बी घेतात. म्हणजे बिग बॉस कधी कुणाला घेईन, बिग बॉसमध्ये कधी कुणाला घेईन आणि कधी कुणाचा नंबर घेईन त्याचा नंबर लागत नाही. म्हणजे कधी कुणाचा नंबर येईल त्याचं गणित सांगता येत नाही. तर ठीक आहे, बघू आपला नंबर कधी येतोय. मला नाही वाटत मी गेले मला लोक सपोर्ट करतात म्हणून, कारण मी जरा खरं बोलन ना, त्याच्यामुळं खऱ्याची बाजू घेते मी. जे काय असेल ते खरं असतं माझं. हिला तर पहिली काढावं, आज शनिवार आहे, हिलाच काढावी पहिली.